आज आपण पोलीस खात्यातील एका अशा कर्तबगार माणसाला भेटणार आहोत जो पोलीस नसूनही गुन्हेगारांच्या मुसक्या आवळतो. CID मालिकेत तुम्ही अनेकदा स्केच आर्टिस्टला पाहिलं असेल, पण आज भेटूया एका खऱ्याखुऱ्या स्केच आर्टिस्टला. हाफ पोलीस नितीन महादेव यादव हे गेल्या 30 वर्षापासून पोलिसांसाठी गुन्हेगारांचे स्केच काढून देण्याचं काम करत आहेत. त्यांनी आजवर काढलेल्या 4000 स्केचेसमधून तब्बल 450 स्केचेसच्या आधारे गुन्हेगारांना यशस्वीपणे पकडण्यात आलं आहे. आज जाणून घेऊयात पोलीस खात्याचा अविभाज्य भाग असलेल्या नितीन महादेव यादव यांच्याबद्दल. कुर्ल्याच्या साबळे चाळीत राहणारे नितीन यादव हे त्यांच्या मित्रपरिवारात हाफ पोलीस म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कामाची लिस्ट तर बघितली तर त्यांची कर्तबगारी पोलिसांपेक्षा कमी नाही. गेल्या 25 वर्षापासून ते एक रुपयाही न घेता पोलिसांसाठी गुन्हेगारांची चित्रे काढत आहेत. या कामात त्यांच्या हातांना विलक्षण देणगी लाभली आहे. नितीन यादव यांचा प्रवासाला सुरुवात झाली ती त्यांच्या लहानपणी. कामगारांच्या ज्या संपाने मुंबईचा चेहरामोहरा बदलला त्याचा मोठा फटका हा नितीन यादव यांच्या कुटुंबियांनाही बसला होता. 7वी इयत्तेत असतानाच त्यांना शाळा सोडावी लागली होती. पोटा पाण्यासाठी ते नंबर प्लेट्स, बॅनर इत्यादी रंगवण्याचं काम करायचे. एके दिवशी पोलीस स्टेशनमध्ये ते चौकीचा बोर्ड आणि नावाच्या पाट्या रंगवत होते. त्याचवेळी पोलीस स्टेशनमध्ये एक केस आली. GSK हॉटेलमध्ये हत्या झाली होती. हॉटेलच्या वेटरनेच फक्त चहा देताना गुन्हेगाराचा चेहरा पाहिला होता. नितीन यादव पोलिसांकडे गेले आणि त्यांनी म्हटलं, जर तुम्ही वेटरला बोलतं केलं तर मी त्याच्या वर्णनावरून खुन्याचं चित्र काढू शकतो. पोलिसांनी मंजुरी दिली. नितीन यादव याच्या स्केचच्या आधारे गुन्हेगार केवळ 48 तासात पकडला गेला. यावेळी ते 10वीत शिकत होते. लहान वयात त्यांच्या हातांनीच त्यांचा पुढचा मार्ग शोधला होता. या कर्तबगारीनंतर त्यांचा प्रवास सुरू झाला. आजवर अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांच्या तपासात त्या कामात त्यांनी मदत केली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर 2013चं शक्तिमिल बलात्कार प्रकरण, पुणे जर्मन बेकरी बॉम्बस्फोट आणि नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरण अशा महत्त्वाच्या केसेसमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे.
त्यांच्या कामातील हातखंडा दाखवणारा एक किस्सा पहा. <clears throat> ज्यावेळी अजमल कसाबवर खटला चालू होता तेव्हा फोटोग्राफर्सना कोर्टात येण्याची बंदी होती. एका पत्रकाराने त्यांना गाठून त्यांना कोर्टरूमचं वर्णन ऐकवलं. या वर्णनावरून त्यांनी कोर्टरूममधला हुबेहूब प्रसंग चितारला होता. हे स्केच वर्तमानपत्रातही छापून आलं होतं. नितीन यादव यांच्या कामाचा खरा कस लागतो तो संवेदनशील प्रकरणांमध्ये. बलात्कार पीडित मुलीकडून गुन्हेगाराची माहिती काढून घेणे हा काहीसा क्रूर पण अपरिहार्य भाग असतो. अशा स्केचेसमध्येही नितीन यादव यांनी सफाईने माहिती काढून घेतली आहे. काही वेळा चित्र एवढं परफेक्ट असतं की पीडित मुलीला अश्रू अनावर होतात, असं ते एका मुलाखतीत म्हणाले होते. 10 वर्षापूर्वी कॅन्सरसाठी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली होती आणि ते नुकतेच बरे होत होते. तेव्हा एक बलात्काराची केस त्यांच्याकडे आली. या केसमध्ये मुलगी कर्णबधीर आणि मूकबधीर होती. तिच्याकडून माहिती काढणं हे जवळजवळ अशक्य होतं. यावर त्यांना एक मार्ग सुचला. त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या शरीराच्या भागांचे, जसे की चेहऱ्याचे, केसांचे, त्वचेच्या रंगाचे जेवढे म्हणून चित्रांचे नमुने होते ते पीडित मुलीच्या समोर ठेवले. मुलीने नमुन्यातील एक एक गोष्टींची निवड केली आणि गुन्हेगाराचा चेहरा तयार झाला. तो गुन्हेगार पुढील 72 तासांच्या आत पोलिसांच्या ताब्यात होता. त्यांच्या कामासाठी त्यांना मुंबई पोलीस खाते व शैक्षणिक खात्याचे मिळून 164 पुरस्कार मिळाले आहेत. पोलिसांना मदत करण्यासोबतच ते चेंबूर येथील प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणूनही काम करतात. पोलीस खात्यातील निगडीत सगळ्यांनाच जीवे मारण्याची धमकी येतेच, याला नितीन यादवही अपवाद नाहीत. पण कोणताही अडथळा त्यांना त्यांच्या कामापासून लांब ठेवू शकत नाही. 25 वर्षापासून त्यांनी कामासाठी एक रुपयाही घेतला नाही. पण मागील काही वर्षापासून पोलीस खाते स्वतःहून त्यांना पैसे देऊ करते. बलात्काराच्या गुन्ह्याच्या बाबतीत त्यांची एक अट असते. एकदा का गुन्हेगार पकडला गेला की ते त्याला एक सणकून कानाखाली देणार. त्यांची ही अट पोलिसांनी चक्क मान्यही केली आहे. तर मंडळी, अशा या पडद्यामागच्या हिरोचं कौतुक करू तेवढं कमीच आहे. फक्त एवढंच म्हणू शकतो की तुमच्या कामाला सलाम. Aaghat News Maharashtra, Satara.